विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ एकवीस फेब्रुवारी रोजी होणार असून राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा एकोणीसावा दीक्षांत समारंभ बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता विद्यापीठाच्या दीक्षांत मैदानात होणार असून यावेळी एकूण नऊ हजार नऊशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. याचबरोबर पंचेचाळीस संशोधक विद्यार्थ्यांना पीएच डी पदवी तर एकोणसाठ विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
विद्यापीठाचा एकोणीसावा दीक्षांत समारंभ हा एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न होणार आहे, ज्यासाठी माननीय राज्यपाल महोदय यांनी या कार्यक्रमात प्रमुख चान्सलर या नात्याने प्रमुख उपस्थिती मान्य केलेली आहे. परंतु ते फिजिकल मोडमध्ये नाही तर ऑनलाईन मोडमध्ये ते येण्याची त्यांनी तयारी दर्शवली आहे. आणि मला असं वाटतं की या विद्यापीठात आत्तापर्यंतचे जेवढे दीक्षांत समारंभ झाले त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला पद्मविभूषण अशा नागरी सत्कारानं सन्मानित केलेले पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं ह्या एक अभिमानाचा भाग आहे सोलापूर विद्यापीठासाठी.
या पत्रकार परिषदेस प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे प्रभारी संचालक डॉक्टर मलिक रोकडे आदींची उपस्थिती होती.